yavatmal मराठी शाळेचे अच्छे दिन कब आएंगे? यासाठी नगरपालिकेने दलित वस्ती फंडमधून 1 कोटी 98 लाख रुपयाची डिजिटल शाळा करण्याकरता दोन शाळा निवडण्यात आले. यामध्ये कन्या नंबर 6 आणि नेताजी नगर 12 नंबरची शाळा. परंतु आजवरी 1 कोटी 98 लाख रुपये डिजिटल शाळेसाठी आले होते. अद्यापही डिजिटल शाळा हे फक्त कागदावरच आहे. सतत आमच्या गुरुदेव युवा संघाचा पाठपुरावा सुरू आहे का ह्या जो भ्रष्टाचार केला आहे अधिकाऱ्यांनी, यामध्ये बांधकाम विभाग आणि जे आधीचे मुख्य अधिकारी होते यांनी अद्यापही शिक्षण अधिकाऱ्याकडे ते फाईल गेली नाही आहे आणि एक प्रकारचा ह्या पैशाची यांनी सरासर लूट केली आहे. सतत आमच्या गुरुदेव युवा संघाचा पाठपुरावा सुरू आहे. काही सर्व जनतेच्या सामने आलं पाहिजे. 1 कोटी 98 लाख रुपयाचा विषय आहे आणि आजवरी गरिबाच्या लेकराला डिजिटल शाळेचे स्वप्ने पुरे झाले नाही. यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही सतत पाठपुरावा करतो. सर्व पुरावे सादर करूनही जिल्हाधिकारी काय म्हणते, पाहतो, करतो, सांगतो. एक जिल्हा अधिकारीची कोणत्याच अधिकाऱ्यांवर वचक नाही आहे. एवढा मोठा भ्रष्टाचार होऊनही जिल्हा अधिकारी गप्प का, ह्या आमचा मोठा प्रश्न आहे. त्वरित 1 कोटी 98 लाख रुपयाचा भ्रष्टाचार हे सामने आला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करीन. आमच्या गरिबाच्या लेकराला चांगलं शिक्षण द्या. काहून का हे जे इंग्लिश मीडियम आहे तिथे आमचे गरिबाचे लेकरं जाऊ शकत नाही. त्यामुळे जे 1 कोटी 98 लाख रुपयाची कर्तृत्व झाली आहे ते गरिबाच्या लेकराले 100% डिजिटल शाळेचे स्वप्न पुरे झाले पाहिजे, हे आमची प्रशासनाला मागणी आहे. प्रशासन एवढा गर झोपीत आहे, एक छोटीशी चौकशी अद्यापही यांनी लावली नाही एक वर्षामध्ये. हे शोकांत गोष्ट आहे. त्यामुळे कुठे ना कुठे पाणी भरत आहे. यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांनी तात्काळ याच्यावर कारवाई नाही केली तर आयुक्त मंत्रालयावरही आम्ही जायची तयारी ठेवत आहोत. जय गुरुदेव.